ओम शांती. आज आहे 22 जानेवारी 2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, अभ्यासाचे आणि दैवी चारित्र्याचे रजिस्टर ठेवा. रोज चेक करा की माझ्याकडून कोणती चूक तर झाली नाही ना. प्रश्न आहे, तुम्ही मुले कोणत्या पुरुषार्थाद्वारे राजाईचा तिलक प्राप्त करू शकता? उत्तर आहे, 1. नेहमी आज्ञाधारक होऊन राहण्याचा पुरुषार्थ करा. संगमावर फरमानब्रदारचा अर्थात आज्ञाधारकाचा टिळा लावा तर राजाईचा तिलक मिळेल. बेवफादार अर्थात आज्ञेला न मानणारे राजाईचा तिलक प्राप्त करू शकत नाही. 2. कोणताही आजार सर्जन पासून लपवू नका. लपवाल तर पद कमी होईल. बाबा सारखे प्रेमाचा सागर बना तर राजाईचा तिलक मिळेल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. श्रीमतावर चालून आपली बुद्धी सालिम अर्थात चांगली ठेवायची आहे. कोणतीही अवज्ञा करायची नाही. क्रोधामध्ये येऊन मुखावाटे बॉम्ब काढायचे नाही. शांत राहायचे आहे. 2. मनापासून एका बाबांची महिमा करायची आहे. या जुन्या दुनियेवर आसक्ती किंवा प्रेम करायचे नाही. बेहदचे वैरागी आणि निर्मोही बनायचे आहे. आजचे वरदान आहे, आठवणीच्या आधाराद्वारे मायेच्या कचापासून दूर राहणारे सदा चेअरफुल भव. स्पष्टीकरण आहे, एखादी कोणत्याही प्रकारची गोष्ट समोर आली तर फक्त बाबांवर सोडून द्या. अंतःकरणापासून म्हणा बाबा, तर ती गोष्ट नष्ट होईल. हा बाबा शब्द अंतःकरणापासून म्हणणे हीच मोठी जादू आहे. माया सर्वात पहिली बाबांनाच विसरायला लावते, त्यामुळे फक्त या गोष्टीवर लक्ष द्या, तर स्वतःला कमलपुष्प समान अनुभव कराल. आठवणीच्या आधारे मायेच्या समस्यांच्या कचापासून कायमचे दूर राहाल. कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये डगमगणार नाही. नेहमी एक मूड असेल, चेअरफुल अर्थात आनंदी. स्लोगन आहे, पवित्रतेच्या धारणेला आणि धर्माला जीवनामध्ये उतरवणारेच महान आत्मा आहे. ओम शांती.